मी सलाम बिलाम करत नाही, माझे प्रणाम आहेत, है ना. ते सलाम करणारे जे आहेत तेच बॉम्ब फोडतात, त्याच्यामुळे मला त्याच्यात काही फार रुची नाही आहे, है ना. तर शून्य बघितलेला माणूस, शून्य खूप मोठी गोष्ट आहे बाबा. ते पूर्णमदम पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदस्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते असं काहीतरी संस्कृत वगैरे आहे असं म्हणतात. म्हणजे शून्यामध्ये शून्य ऍड केलं तरी शून्य असतं, शून्यामधनं शून्य वजा केलं तरी देखील शून्य असतं, शून्याला शून्यानी मल्टिप्लाय केलं तरी शून्य असतं, आणि शून्यानी कोणाला भागलं तर तो इन्फायनाईट बनून जातो. आणि त्याच्यामुळे शून्य हे खूप महत्वाचं आहे. आणि ते शून्य तू बघितलेलं आहेस म्हणजे तू खूप मोठी गोष्ट केलेली आहेस. आणि म्हणजे जीवनामध्ये अनेक वेळेला असं शून्य होऊन जातं की पीपल बिकम क्ल्युलेस. शून्य बघितलेला माणूसचा अर्थ जयश्रीताई तुम्हीच हेडिंग दिलं असेल, नाव दिलेलं असेल, त्याचा अर्थ हा की शून्य बघितलं म्हणजे जीवनामध्ये आता सगळं संपलं असं वाटतं, की आता काही मार्ग सुचत नाही, काही दिसत नाही. असं अनेक वेळेला जीवनामध्ये येऊन गेल्यानंतर आता हे जीवन सोडून जावं अशा प्रकारच्या भावनेतनं आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर देखील व्यक्तींनी उभं राहणं आणि यशस्वी होणं, आणि यशस्वी झाल्यानंतर ज्यांच्यामुळे यशस्वी झालेले आहोत त्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता ठेवणं. म्हणजे कृतज्ञता हा इतका मोठा गुण आहे आणि जो आजकाल खूप कमी बघायला मिळतो. म्हणजे मी कार्यकर्त्यांना नेहमी सांगतो की ज्यांनी तुमच्यासाठी काहीही केलेलं नाहीये किंवा ज्याला तुम्ही ओळखतही नाही त्याच्यावरती तुम्ही टीका टिप्पणी करा, काही हरकत नाही. आम्ही राहुल गांधीवरती टीका टिप्पणी करत असतो. तर आम्ही काय, मी बघितलं म्हणजे असं बघितलंय, पण कधी भेटलेलं नाही, कधी बोलले, त्यांनी माझ्या आयुष्यात काही पर्सनली म्हणून काही बिघडवलेलं नाहीये, पण तरी आम्ही क्रिटिसाइज करतो, ठीक आहे. ज्या व्यक्तीनी तुझ्यासाठी काही केलेलं नाही त्याच्यावरती टीका करणं किंवा त्याच्या विरोधात बोलणं, विरोधात वागणं वेगळी गोष्ट आहे. पण ज्या व्यक्तीनी तुझ्यासाठी आयुष्यात काहीतरी केलेलं आहे त्याला लक्षात न ठेवून त्याच्या विरोधात कुठली गोष्ट करणं, ज्याला कृतघ्नपणा म्हणतात, त्या कृतघ्नाला ईश्वर देखील कधी क्षमा करत नाही. आणि त्याच्यामुळे कृतज्ञता हा व्यक्तीच्या जीवनातला सर्वोत्कृष्ट गुण आहे आणि तो तुझ्यामध्ये बघायला मिळाला, त्याचं मला अत्यंत समाधान झालं. नाही खरं तर तुषार, आपल्या खूप कमी भेटेत, माझ्या कार्यक्रमांना तू येत राहिलास, पण 100 लोकांमध्ये एक फोटो काढणं, 2 मिनिटं बोलणं, ह्या पलीकडे कधी खूप गप्पा आपल्या झाल्या नाही. पण तुझं महत्व आज या पुस्तकाच्या रूपाने माझ्या लक्षात आलं. सज्जन शक्तीला संघटित करणं, सज्जन शक्ती आपल्या बरोबर उभी करणं हे खूप चांगलं काम तू केलेलं आहेस. समाजसेवा म्हणजे ज्याच्याकडे सगळं काही आहे तो समाजसेवा करणं गोष्ट वेगळी आहे, आणि ज्याच्याकडे स्वतःकडे काही नाही पण तरी देखील तो दुसऱ्याची समाजसेवा करतोय, ही समाजसेवा किती बहुमोल आहे आणि खरोखरची समाजसेवा काय आहे. म्हणजे एका पुस्तकात मी वाचलं होतं की त्या जगन्नाथाच्या रथाला ओढत सगळे लोक जात असतात आणि एक अत्यंत धनलक्ष्मी महिला सोन्यानी मढलेली एका अत्यंत गरीब म्हाताऱ्या भिकारणीकडे जाते आणि आपल्या पर्समधनं 100 रुपये तिच्या हातामध्ये ठेवते आणि वाकून नमस्कार करते. तर तिथे एक विदेशी महिला उभी असते, तर ती तिला प्रश्न विचारते की I can understand की तुम्ही त्या गरीब महिलेला 100 रुपये दिले, दान केलं, ते मी समजू शकते, पण तुम्ही तिला नमस्कार केला, नमस्कार कशासाठी केला? त्या महिलेने सांगितलं, जर ती नसती तर हे 100 रुपये मी कोणाला दिले असते. मूळ भारत जो आहे हा भारतीय हे चिंतन आहे. म्हणजे एखाद्याची तुम्ही सेवा करता तर त्याच्यावर तुम्ही उपकार नाही करत, तो सेवा करण्याची तुम्हाला संधी देतो, तो तुमच्यावर उपकार करतो. या भावनेने त्याची जर तुम्ही सेवा केली तर ती सेवा खरी आहे. नाहीतर आजकाल सेवा काय झालंय, फेसबुक इव्हेंट झालाय. म्हणजे एखाद्याला काहीतरी कपडे द्यायचे तर कपडे दिले तर त्यालाही इंटरेस्ट नाहीये ते कपड्याचा हातात घेण्यामध्ये, देणारा इंटरेस्ट, दोघांना इंटरेस्ट फोटोमध्ये, याला अपडेट करायचे मला मिळालं, त्याला अपडेट करायचे मी दिलं, म्हणजे खरी सेवा कुठेच राहून गेली. त्यामुळे खरोखर गरजू व्यक्तींना सेवा करण्याचे जे तू काम केलेलं आहेस, मी एक गोष्ट सांगतो, तुझी आई तुला हे पाहते आहे, कायमस्वरूपी पाहते, ही आई पण पाहते आणि काकीही पाहते आहे, आणि त्याच्यामुळे तुझ्यातला जो माणूस आहे ना, त्या माणसाला खरोखर सगळ्यांनी वंदन केलं पाहिजे असं आहे. थोडीशी गोष्ट मी इस्लामबद्दल तुम्हाला सगळ्यांना अलर्ट करू इच्छितो. म्हणजे भविष्यामध्ये अशी कुठलीही प्रीती देशमुख ही बॉम्बलास्टचा विक्टीम बनू नये, शिकार बनू नये.
इथे बॉम्बलास्टमध्ये त्या गेल्या, बॉम्बलास्टमध्ये गेल्या, त्यांची हत्या झाली. हत्या झाली हे आपण का लक्षात ठेवत नाही? म्हणजे त्याच्यानंतर ज्यावेळेला रेल्वे ट्रेनमध्ये ब्लास्ट झाले त्यावेळेला 4 महिन्यानंतर दिवाळी आली, जुलैमध्ये ब्लास्ट झाले होते आणि पहिले 10-15 दिवस सगळे कौतुक करत असतात आणि मुंबईवाले तर निर्लज्जपणे मुंबईचं स्पिरिट बघा, लगेच दुसऱ्या दिवशी सगळे कामाला लागले वगैरे चाललेलं असतं. बकवास. म्हणजे तुम्ही म्हणजे विसरून गेलात ही घडलेली घटना. उद्या तुमच्याशी देखील ही होऊ शकते, पण त्यासाठी तुम्ही काय केलं याच्या प्रश्नावरती उत्तर नाही. मग दिवाळीच्या आधी मी आणि एक 101 कार्यकर्त्यांनी मिळून ते जे 200-250 लोक बॉम्बलास्टमध्ये मारले गेले होते त्यांच्या घरी दिवाळीचा फराळ घ्यायला म्हणून देण्यासाठी म्हणून आम्ही गेलो 4 महिन्यांनंतर. आणि त्यावेळेला जे काही आम्ही ऐकलं त्यावेळेला आमचे डोळे खडाडून उघडले. जिचा मुलगा गेलेला आहे ती आई म्हणते त्याचं नशीब खराब होतं, ती गाडी तो नेहमी पकडत नव्हता, त्याच्यानंतरची तो ट्रेन पकडायचा, नेमकी आजच त्यांनी ती ट्रेन पकडली आणि तो त्या बॉम्बलास्टमध्ये गेला की मेरा भाई ऍक्सिडेंट में मारा गया. म्हणजे लोकांना कळतच नाही काय घडतंय. आणि म्हणून मी अनेक लोकांना सांगतो की हा काही याकूब मेमनचा प्रश्न नाही आणि हा देशद्रोह नाहीये, हा देशद्रोह नाहीये, हा संपूर्ण मानवतेच्या विरोधातला द्रोह आहे. इस्लाम हा इस्लाम न मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शत्रू मानतो हे सगळ्यात पहिल्यांदा आपण समजलं पाहिजे. आणि ते आहेत आजूबाजूला तुमच्या 2-4 बरे लोक असतील, ते म्हणजे सगळा इस्लाम नाहीये हे आधी तुम्हाला समजलं पाहिजे. नाही हो, आमच्या शेजारी आहे ना की तिथे खूपच छान आहेत, ते प्रसादही खातात, दिवाळीलाही येतात जातात वगैरे, तर त्याच्या आधारावरती तुम्ही सगळ्या इस्लामची तुलना करू नका, कारण तुम्ही सगळेजण संकटात आहात, सगळेजण संकटात आहात. आणि आता वाढती लोकसंख्या हा एक भयंकर प्रश्न निर्माण झालेला आहे. पंतप्रधानांना मर्यादा आहेत, त्याच्यामुळे ते सांगतात ते बांगलादेशी घुसून येत आहेत, ते रोहिंग्या घुसून येत आहेत, पण इशारा समजा ते फक्त बांगलादेशी आणि रोहिंग्या नाहीये, बच्चे अल्लाह की देन है. आणि लक्षात ठेवा, बच्चे अल्लाह की ही then है, ईश्वरच त्यांचा तारणहार असतो आपल्याला वाटतं. पण आता मोठ्या प्रमाणावरती डेमोग्राफी बदलत चाललेली आहे. हिंदू एकच संतान प्रिफर करतंय. आत्ता भाऊबीजेच्या दिवशी मी व्हिडिओ दिला, मी म्हटलं की देखो आज तो भाईदूज आप मना रहे हो, लेकिन अगर हिंदू एक ही संतान करेगा तो वो संतान किसके साथ भाईदूज मनाएगा?
आप तो रिश्ते खतम कर रहे हो सब. सगळ्यात पहिल्यांदा इंदिरा गांधींनी हम दो हमारे दो म्हणून मामा, काका, काकू, आत्या, मावशी ह्या सगळ्या रिलेशन्सना संपवून टाकलं. एक खूप मोठं षडयंत्र हिंदूंच्या विरोधात होतं हे आता लक्षात येत आहे. पूजनीय सुदर्शनजींनी 1996 साली सांगितलं प्रत्येक हिंदूला 3 मुलं झाली पाहिजे. आणि त्यावेळेला अनेक बुद्धिजीवी स्वयंसेवकांनी देखील प्रश्न निर्माण केला की सरसंघचालक असं कसं काय बोलतात. पण आता विचार करून बघा, त्यावेळेला जर हिंदू समाजाने ते ऐकलं असतं तर 30 वर्ष म्हणजे एक संपूर्ण जनरेशन नवीन निर्माण झाली असती, एक संपूर्ण पिढी आपल्याकडे ॲडिशनल असती आणि आज डेमोग्राफिक ॲग्रेशनचा प्रश्न निर्माण झाला नसता. तुम्हाला दादर, माहीम, भीम जरा बरं वाटतं तिथे राहणं वगैरे, पुणे वगैरे, डोंबिवली, कल्याण, पण तुम्हाला जरा अशा ठिकाणी जाऊन बघितलं पाहिजे. आणि तुम्हाला धर्मनिरपेक्षतेचे सल्ले देतात ना, त्यांना सांगतात जा ना मग भेंडी बाजारामध्ये जाऊन इन्व्हेस्ट करा ना, हिंमत असेल तर प्रॉपर्टी तिकडे विकत घ्या. जेव्हा प्रॉपर्टी विकत घ्यायची असते त्यावेळेला हिंदू बहुल एरिया बघून तिथे प्रॉपर्टी, कारण तिथे आपण सुरक्षित. पण टिसचा रिपोर्ट सांगतो की 2050 पर्यंत मुंबई 35% मुस्लिम झालेली असेल, 35%. आणि 2050 फार लांब नाहीये. आपली मुलं आणि आपली नातवंड, तुम्ही नातवंडांना डोळ्यासमोर आणा, आणखी 35 वर्षांनंतर त्याचं काय वय झालेलं असेल, तो 45-50चा असेल, तो कुठली मुंबई बघणार आणि कसल्या प्रकारची मुंबई बघणार आहे बघायचं असेल तर बाल्कनायझेशनच्या टोकावर पोचलेल्या वेस्ट बेंगॉलमध्ये जाऊन तुम्ही बघा, आज काय भयंकर स्थितीमध्ये तिथे हिंदू राहतात की बेटच्या बेटं अशी निर्माण झालेली आहेत की जी हिंदूंची इतकी गावं आहेत आणि आजूबाजूला सगळा सागर मुसलमानांचा आहे. मुली शाळेत जाऊ शकत नाहीत. मी परवा त्रिपुरात गेलो होतो, त्यावेळेला सांगत होते की वो सोनामुरा के कॉलेज में हम लड़कियों को भेज नहीं सकते, मुस्लिम बहुल है, तो फिर हम लोग कहीं दूर भेजते नहीं, तो बच्चों को स्कूल में भेजते नहीं. कहाँ भाग कर जाओगे, कितना दौड़ोगे. समाजामध्ये जागृती करणं प्रचंड आवश्यक आहे, कारण आपण मोदी आहेत म्हणून हे सगळे बॉम्बलास्ट वगैरे थांबले, पण भविष्यामध्ये असं काही होणार नाही असं धरून चालायची गरज नाही. जागृत समाज, संवेदनाक्षम समाज हेच त्याच्यावरती उत्तर आहे. संवेदनाक्षम हिंदू हेच त्याच्यावरती उत्तर आहे. आणि असा संवेदनाक्षम हिंदू तुषार आहे म्हणून तुझ्यावरती मला अधिक अभिमान आहे. हिंदी में कहेंगे गर्व है. आणि असं झालं पाहिजे, टाळ्या नाही, असं आपण झालं पाहिजे, हे मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. समस्या बघितली, त्याच्यावरती काही काम करायचं. आईला गमावणं ही किती खतरनाक गोष्ट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पण काम करतो. माझाही एक प्रकल्प आहे, सपनों से अपनों तक. नॉर्थ ईस्टच्या हरवलेल्या मुली शोधण्यासाठी मी गेलो होतो इकडच्या चिल्ड्रन होममध्ये, आपल्या उमरखाडीच्या, आणि तिथे त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांकडे पोचवण्यासाठी मला 22 दिवस लागले. आणि त्यात मी 150 मुली बघितल्या ज्या हरवलेल्या होत्या आणि बालगृहाचे लोक त्यांना घरी पाठवतच नव्हते, शोधायच्या भानगडीत पडत नव्हते. कारण मुलं असली तर फंड्स येतात, मुलं असली तर त्या मुलांमध्ये भ्रष्टाचार करून त्यांच्याकडनं पैसे कमवता येतात. या देशामध्ये 15,000 बालगृहांमध्ये 1.5 लाख मुलं अशी आहेत की जी क्रिमिनल नाहीयेत, ती घरातनं पळालेली, पळवलेली, गर्दीत हरवलेली, कोणीतरी उचलून दिलेली, पोलिसांना सापडलेली, चाइल्ड लेबर करताना सापडलेली, आई वडिलांपासून दुरावलेली ही मुलं. आणि ही पडू नयेत. 18 वर्षापर्यंत अशीच पडून राहिल्यानंतर, बाहेर पडल्यानंतर आयदर त्या वेश्या बनतात, नाहीतर मुलं असतात ती ड्रग ॲडिक्ट बनतात आणि ड्रग्सचा व्यापार करण्याचं काम करतात, देशात क्रिमिनल्सची संख्या वाढवण्याचं काम करतात. हे सगळं अनुभवल्यावर सपनो से अपनो तक नावाचा प्रकल्प मी सुरू केला माय होम इंडिया संस्थेच्या माध्यमातून. आणि 12 वर्षामध्ये 3800 हरवलेल्या मुला मुलींना त्यांच्या आईपर्यंत पोचवण्याचं काम आम्ही केलं. देशाच्या 28 राज्यांमध्ये ही मुलं आम्ही नेऊन सोडलेली आहेत आणि अजूनही आम्ही ते काम करतो. तो उमरखाडीचं जे बालगृह आहे, भारतातलं सगळ्यात मोठं बालगृह आहे, ज्याची कपॅसिटी 300 आहे आणि 12 वर्षांपूर्वी आम्ही काम चालू केलं त्याला ते फुल होतं, 150 मुली 150 मुलं. आज तुम्ही जाऊन बघा त्या बालगृहामध्ये 40 मुलं मुली नाही आहेत, ओनली because of सपनो से अपनो तक. आम्ही सगळ्यांना घरी पाठवून दिलं. आणि देशामध्ये म्हणजे अशा प्रीती देशमुखपासनं तुषार आर्टिफिशियली चुकून काही घटनेमुळे दुरावला गेला, प्रीती आहे, तुषारही आहे, पण ते भेटत नाहीये, तर त्यांना भेट घालून देणं हे देखील काम आहे. आणि तुम्हाला जर या मुलांबरोबर काय होतं हे जर बघायचं असेल तर तुम्ही नेटफ्लिक्सवर जाऊन एक जबरदस्त चित्रपट आहे, काय नाव त्या चित्रपटाचं, भक्षक, भूमी पेडणेकरनी जबरदस्त भूमिका केली आहे, तो पिक्चर बघितलाच पाहिजे. तुम्ही नेटफ्लिक्सवर जाऊन बघा, मुझफ्फरपूरच्या बालगृहामध्ये कसे पोलीस तिथे पोचले याच्यावरती गोष्ट आहे. आणि त्या पोलीस पोचल्यानंतर तिथे 16-17 मुली प्रेग्नंट निघाल्या, ज्या नाबालिक होत्या, 18 वर्षापेक्षा कमी होत्या, हरवलेल्या मुली. आणि ती कहाणी खतरनाक आहे आणि ही सत्य घटना आहे. आणि म्हणून आपण माझं सांगण्याचा उद्देश काय आहे, संवेदनाक्षम असलं पाहिजे, सेन्सिटिव्ह असलं पाहिजे. आणि नुसतं सेन्सिटिव्ह असून चालणार नाही, पुढे जाऊन काम केलं पाहिजे. हा संवेदनाक्षम होता, स्वतःबरोबर घडलेल्या घटनेसाठी तो लढला, तो लढून तिथे थांबला नाही, त्याच्यानंतर तो कोरोनामध्ये देखील लोकांसाठी काम करतो, कायम दुसऱ्यासाठी, कायम दुसऱ्यासाठी, कायम दुसऱ्यासाठीच जगतो आहे. अशा व्यक्तीवरती असलेलं हे पुस्तक एक तुम्ही परिचयात सांगितलं नाही, मी MSc B.Ed आहे, मी स्कूल टीचर होतो आणि जोपर्यंत घंटा वाजत नाही तोपर्यंत बोलणं थांबवायचं नाही, माझी सवय आहे, ते सांगितलेलं नाही तू, है ना, there you miss. हा, आणि मग व्याख्यानं तर नॉर्थ ईस्टची व्याख्यानं जयश्रीताई 2-2, 3-3 तास चालायची माझी. आणि मग ती 2-2, 3-3 तास व्याख्यानं चालायची तर मग समोर बसलेला एखादा असा घड्याळ दाखवायचा, अहो देवधर आता बंद करा ना म्हणून. आणि राजकारणामध्ये पाठीमागनं कुर्ता खेचतात, पण इथे सगळे सज्जन बसलेले आहेत, त्याच्यामुळे तशीही शक्यता नाही. एका व्याख्यानामध्ये पाठीमागच्या रात्रीच्या व्याख्यानात पूर्वांचलावरच्या पाठीमागे बसलेल्या एका माणसाने कॅलेंडर काढून दाखवलं. तो मुद्दाम घरी जाऊन घेऊन आला, थांबत नव्हता. देवधर आता दिवस बदलला, आता गप्प व्हा. हे व्याख्यान पुण्यामधलं होतं. This can happen only in Pune. आणि ते कॅलेंडर दाखवलं आणि मग त्याच काळामध्ये दहशतवादाचे दिवस, बॉम्बलास्ट वगैरे चालले होते. त्या एका समोर बसलेल्या एका माणसाने रिव्हॉल्वर बाहेर काढलं. मी घाबरलो, म्हणलं बाबा ते रिव्हॉल्वर कशाला काढतो, मी चाललो, थांबतो, माझं भाषण थांबवतो. तो म्हणाला तुम्ही बिलकुल बोलू नका, तुम्ही बोला जितकं बोलायचंय तितकं, हे तुमच्यासाठी आणलेलंच नाहीये, तुम्हाला भाषण देण्यासाठी ज्यांनी बोलवलेलं आहे त्याच्यासाठी मी हे आणलेलं आहे आणि इथे तुम्ही गेल्यानंतर त्याचा मी समाचार घेणार आहे. मला इथे तुषारनी बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची सुरक्षा ही देखील माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणून थांबण्यापूर्वी फक्त एकच गोष्ट सांगतो, पुस्तक विकत घेऊन वाचा, विकत घेऊन वाचा, बरोबर आहे ना? आणि पुस्तकांनी आपलं स्वतःचं मनोगत सांगितलेलं आहे संस्कृत सुभाषितामध्ये. जलात रक्षेत तैलात रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात.
मूर्ख हस्तेन.
माझं पाण्यापासनं रक्षण करा, म्हणजे पाणी सांडू देऊ नका त्याच्यावर. माझं तेलापासनं रक्षण करा म्हणजे काय, पोहे खाता खाता ते वाचू नका, कारण पोह्याचे 4 दाणे त्याच्यावर पडले तर तो पिवळा डाग जो असतो तो पोह्यातनं तर निघतो पण त्या पानावरनं नाही निघत. त्याच्यामुळे तैलात रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात म्हणजे लूज बाइंडिंग पासनं मला वाचवा. आणि तो प्रश्न जो आहे, आनंदी आता इथे नाही आहे, त्याच्यामुळे तो इंकिंग इनोव्हेशन्स मध्ये तो प्रॉब्लेम नाही, ते बाइंडिंग चांगलं आहे. पण रक्षेत शिथिल बंधनात. आणि नंतर पुस्तक सांगतं मूर्ख हस्तेन दांतव्यम एवं वदती पुस्तकः, मला मूर्खाच्या हातात पडू देऊ नका, म्हणजे मला राहुल गांधीच्या हाती पडू देऊ नका. आता हे पुस्तकाचं जे मंतव्य आहे मला आश्चर्य वाटतं, म्हणजे ज्या काळामध्ये हे सुभाषित लिहिलं गेलं त्यावेळेला एवं वदती पुस्तकः असं पुस्तक बोलतो आहे.
म्हणजे त्या काळात कोणाला तरी असं वाटलं होतं की भविष्यात ऑडिओ books येणार आहेत. एवं वदती पुस्तक. आणि त्याच्यामुळे आमच्या अनघाताईंसारख्या लोकांसाठी हे पुस्तक ब्रेलमध्येही आलं पाहिजे आणि त्याचं ऑडिओ पुस्तकही बनलं पाहिजे. आणि लोकांनी सांगितलं इंग्लिश पुस्तक झालं पाहिजे, बिलकुल झालं पाहिजे. जयश्रीताई तुम्ही जबाबदारी घ्या, प्रकाशक कोणीही मिळू शकतो, पण एक जबाबदारी मी घेतो, इंग्लिश पुस्तक जर झालं तर त्याच्या दिल्लीच्या प्रकाशनाची पूर्ण जबाबदारी मी घेतो. येण्या जाण्याची तिकीटं तुम्ही काढायची, ती मी नाही काढणार. हे लेखकांचा वगैरे सॉलिड प्रॉब्लेम असतो, म्हणजे आमची तिकीटं कोण काढणार वगैरे, कारण तुम्ही देसाई आणखीन हे असलात मोहाडीकर तर मी पण देवधर आहे, त्याच्यामुळे तिकडची व्यवस्था मी सगळी करीन नक्की, आणि सगळी जण येऊ शकता आणि तिथे प्रकाशनाचा कार्यक्रम मी करीन. पण पुस्तक विकत घेऊन वाचा, दुसऱ्याला वाचायला द्या. आणि आजकालच्या याच्यामध्ये social मीडियामध्ये या पुस्तकावरती जरूर लिहा, वाचून लोकांना एनकरेज करा, लोकांना उद्युक्त करा, कारण उद्युक्त वगैरे म्हटल्यावर ते हा काय बोलतोय असा प्रश्न आजकाल पडतो. म्हणून एनकरेज करा की लोकांनी ते पुस्तक वाचावं, म्हणून social मीडियात लिहा, त्याच्यावरती ब्लॉग लिहा, ट्विट करा, फोटो त्याचा टाका, व्हिडिओ रिलीज करा. मला तुषारने सांगितलं तू एक व्हिडिओ दे की तू येतोयस म्हणून, आणि एवढा मी पॅक्ड कार्यक्रमामध्ये की मला वेळच नाही मिळाला. आणि शेवटी विमानात बसायच्या आधी, कारण विमान लँड होणार होतं रात्री 8 वाजता, मग त्याच्यानंतर काय व्हिडिओ काढणार आणि कधी देणार आणि तो कधी पसरवणार, म्हणून मी त्या एअरपोर्टमध्ये असं उतरून तो जिना असतो ना झिगझॅग जो तुम्ही बोर्डिंगला जाता, तिथे कोपऱ्यामध्ये जरा बरे लाईट दिसले, लगेच माझ्या सहयोग्याला सांगितलं व्हिडिओ काढ, आणि तिथेच मी व्हिडिओ दिला. आणि एअरबाउंड होण्याच्या आधी ती इंडिगोवाली ओरडत होती, स्विच ऑफ कर, स्विच ऑफ कर, म्हटलं नाही तो जात नाहीये, जात नाहीये, आणखीन तो व्हिडिओ डिलिव्हर झाला तुला शेवटी. आणि तो व्हिडिओ तर मी दिला, त्याच्यामध्ये मी चुकून इंकिंग सोल्युशन म्हटलं, ते इंकिंग इनोव्हेशन म्हणायला पाहिजे होतं, तर तेवढं माफ करतात आम्हाला लोक, बऱ्याच गोष्टी माफ करतात, त्यात हे काही नाही. मग नंतर मी लिमयांना सांगितलं की inking innovation is the only solution, म्हणून कदाचित माझ्याकडनं तो सोल्युशन सुद्धा निघून गेला होता. आणि त्याच्यामुळे पुस्तकं वाचा आणि पुस्तकं आपल्या घरामध्ये लोकांना दिसतील अशा ठिकाणी ठेवा. महिला इथे मोठ्या संख्येने आहेत, मला विचारायचं यार तुम्ही क्रोकरी कुठे ठेवता हो लोकांना दिसण्यासाठी? हे आमचा मुलगा आहे ना हॉलंडमध्ये आहे, तिकडनं ना त्यांनी मग पाठवलाय, कॉफी मग एवढा मोठा. अरे तुम्ही पोहे कुठल्या ताटलीत खाता ते जगाला दाखवण्याची गोष्ट आहे काय? पुस्तकं दाखवा, लोकांना दिसतील अशा ठिकाणी पुस्तकं दाखवा. जरी डिजिटल दुनिया आलेली असली तरी प्रिंट मीडियाला पर्याय नाहीये, प्रिंटिंग पुस्तकांना पर्याय नाहीये. ते अत्यंत साफ सुथरं स्वच्छ आणि आरोग्यदायक माध्यम आहे पुस्तक. आणि हे पुस्तकांचे दिवस परत येणार आहेत हे आज तुम्ही लिहून घ्या. लोकांना दुसरा पर्याय नाही, या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडावंच लागेल. आणि वाचाल तर वाचाल हे खरं आहे, पण ते तुम्ही त्या डिजिटल स्क्रीनवर वाचून वाचून तुम्हाला सर्वायकलपासून दुनियाभरचे त्रास होतील. पण तुम्ही पुस्तकं जर वाचलीत, प्रिंटेड पुस्तकं जर वाचलीत आणि ती ठेवलीत लोकांना, तर तुम्ही नाही वाचलीत तर कोणाला तरी वाचावंसं वाटेल. म्हणून पुस्तकं लोकांना दिसतील अशा प्रकारची साधना आपण सगळेजण करू, या पुस्तकाला यशस्वी करू. बोलता बोलता मी मुद्दे लिहून घेत होतो, बहुतेक सगळे संपले आणि अजून जर मी बोलायला सुरुवात केली तर तुम्ही जेवायला पण मला घालणार नाही आणि त्याच्यामुळे आता मी थांबतो. खूप खूप धन्यवाद. आपल्या सगळ्यांना बघून मला खूप आनंद झाला. आता एवढा सगळा याचा धंदा आम्ही केला, माझाही धंदा करतो, थोडं social मीडियामध्ये मला फॉलो केलं तर जास्त आनंद होईल. मला फेसबुकवरती जास्त नाही, आतापर्यंत फक्त 1 कोटी लोकांनीच लाईक केलेलं आहे. त्याच्यामुळे अजून आपल्यासारखे काही बुद्धिजीवी मला मिळाले तर खूप आनंद होईल. ट्विटर, इन्स्टा विन्स्टा सगळीकडे. आणि तो सपनों से अपनों तक जो प्रोजेक्ट आहे त्याच्याकडे देखील आपण सगळ्यांनी मायेनी बघावं अशी माझी इच्छा एक आपल्यासमोर व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. नमस्कार.